खडकवासला विधानसभा मतदारसंघातून उच्च शिक्षित अपक्ष उमेदवार व्यंकटेश वांगवाड खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ज्येष्ठांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याच राजकीय पक्षाकडून प्रयत्न होताना दिसत नाही. त्यामुळे एक ज्येष्ठ नागरिकच ज्येष्ठांचे प्रश्न समजू शकतो. याच कारणाने निवडणुकीला सामोरे जात आहे. सरकारने ज्येष्ठांना सन्मान निधी म्हणून महिन्याला दहा हजार रुपये द्यावेत, यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं अपक्ष उमेदवार व्यंकटेश वांगवाड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. ज्येष्ठ नागरिकांना समाजात सन्मानाने वागणूक मिळवायची असल्यास त्यांना प्रतिनिधी विधानसभेत जाणं महत्त्वाचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती घोषित करण्यासाठी ही माझा प्रयत्न असणार असे वंगवाड यांनी सांगितले.
लेखक, प्राध्यापक, संपादक, संशोधक असे अनेक कामं मी के गेल्या आयुष्यात केलेली आहेत. मी क्रीडा क्षेत्रात ऑलिम्पिकपर्यंत मी स्वतः खेळाडू खेळाडूंना घेऊन गेलेलो आहे. क्रीडा क्षेत्रात माझं खूप मोठं योगदान आहे. पण या जर्नीमध्ये आम्हाला हे आता मी सिनियर सिटीजन असल्यामुळं त्यांच्या व्यथा मला समजल्या आणि ह्या व्यथा जाणून घेऊन मी सिनियर संघटना भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटनेशी संपर्क आला आणि गेल्या पाच वर्षापासून मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे. आणि मग यांचा उद्देश मला पटला की शासनाला ही ज्येष्ठ नागरिकाच्या खूप समस्या मांडल्या आहे, सगळं सांगितलं, पण त्यांचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. म्हणून मग आमचे आदरणीय अध्यक्ष भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटनेचे त्यांनी लोकसभेला निवडणूक लढवली आणि शासनाच्या आणि इतर पक्षाच्या ध्यानात आणून दिलं की हे निवडणूक लढवून आम्ही आता पुढे येणार आहोत. ज्येष्ठ नागरिक भारतात सध्या चौतीस टक्के आहेत. त्यामुळं मग मी पण निर्णय घेतला की आपण पण निवडून जाऊन या वयात देखील निवडून जा जायला पाहिजे आणि मग या ज्या समस्या आहेत त्या सोडवायच्या. आमच्या क्रीडा क्षेत्राच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी मी साधा प्राध्यापक आहे, पैसेवाला नाही. मी आता जे बघतोय आपण सगळं पैशाचा महापूर असतो, अशा महापुरात तुम्ही तग धराल का असे घरचे सगळेच म्हणत होते, पण मी निर्णय घेतला कमी पैशात देखील निवडणूक आदर्श लढवता येते हे मी दाखवून देण्यासाठी या खडकवासला लोकसभा मतदारसंघात उभा आहे. आणि आम्ही हे आमच्या सगळ्या संघटनेच्या माध्यमाने आम्ही सिद्ध करून दाखवू याची मला खात्री आहे.
लोकसभा नाही, विधानसभा.
विरोधी बरेचसे स्ट्रॉंग उमेदवार आहेत का?
आहेत ना, तेच सांगितलं ना, विरोधी पैशाचा महापूर आहे, पण सध्या लोकांना पैसेवालाच उमेदवार असतो असं एक सूत्र फिट झालेलं आहे.
मागणी सांगितलीच नाही त्यांनी प्रेस कॉन्फरन्सची. सर, ही प्रेस कॉन्फरन्स तुम्ही कशासाठी घेतली ते मेन सांगा, मागणी तुमची.
हे हा तर प्रेस कॉन्फरन्स मी या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या माध्यमाने आणि इतर आमच्या खेळाच्या संघटनेच्या माध्यमाने निवडणूक खडकवासला मतदारसंघात लढायचं ठरवलेलं आहे. ते आपल्यासमोर सांगण्यासाठी मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
ओके.
आणि
ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांचे उद्दिष्ट ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावं.
हां,
प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला दरमहा दहा हजार रुपये सन्मानधन देण्यात यावं. ज्येष्ठांसाठी मंत्रालय वेगळं असावं आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना संरक्षण मिळण्यासाठी ॲट्रॉसिटीचा कायदा असावा, अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत. आणि ज्येष्ठ नागरिकांना क्रीडा क्षेत्रामध्ये देखील चांगल्या रीतीने जे ते क- म्हणजे योगाचं आणि इतर साधनं मिळून ते व्यायामिकदृष्ट्या देखील शारीरिकदृष्ट्या देखील संपन्न व्हावेत, यासाठी म्हणून हा विचार पत्रकारांच्या मार्फत जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणे हा ही पत्रकार परिषद आम्ही घेतली.
त्यांचा आरो आरोग्य सगळ्यांना आत्मनिर्भर करायचं आहे, शारीरिक, मानसिक.
आंतरराष्ट्रीय स्तर.